खालील जमीन धारण्यानुसार प्रति हेक्टरी 20,000 रुपये याप्रमाणे प्रोत्साहनपर राशी म्हणजे बोनस देण्याचा निर्णय केलेला आहे. मागच्या वर्षी 20,000 दिला होता, याही वर्षी आम्ही 20,000 रुपये बोनस.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सरसकट पीक विमा वाटप होणार. या तारखेपासून सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये उरलेल्या सर्व शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा मिळाला आहे, त्यांना सर्व शेतकऱ्यांना पीक विमा वाटप होणार. राज्य सरकार, केंद्र सरकार यांनी दिलेल्या निधीमुळे लवकरात लवकर आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा होणार. राज्य सरकारने आपल्या वाट्याचा पीक विमा हप्ता विमा कंपन्यांना दिला आहे, त्यामुळे आता उरलेल्या 36 जिल्ह्यांमध्ये सर्व ठिकाणी 100% पीक विमा वाटप होणार. पीक विमा latest update, पीक विमा संदर्भातील लेटेस्ट माहिती, पीक विमाची 100% बातमी आपण या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो आहे. येत्या काही तासांतच पीक विमा सरकारने शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वर्ग करणार आहे, असं राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी आज जाहीर केलेल्यानुसार पीक विमा 2021 पासून रखडलेला आहे. हा पीक विमा येत्या काही दिवसातच सर्व शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये PMFBY portal अंतर्गत DBT मार्गे म्हणजे direct beneficiary transfer under transfer होणार आहे. नेमके कोणते जिल्हे यासाठी पात्र आहे, कोणत्या बँकांमध्ये हे पैसे येणार आहे, सविस्तर अपडेट जाणून घेऊया. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट माहिती. पीक विमा 2023, 24, 25 या 3 वर्षाचा बाकी आहे. सरकारने 2 GR काढल्यानुसार पहिल्यांदा 1000 कोटी, नंतर 100 कोटी, नंतर 300 कोटी रुपये राज्य सरकारने पीक विमा कंपन्यांना वर्ग केलेले आहे. त्यातच आज झालेल्या जे काय विधान भवनामध्ये पीक विमा संदर्भातील स्टेटमेंट आहे, माणिकराव कोकाटे यांनी जाहीर केलं आहे की पीक विमामध्ये मोठ्या प्रमाणात घोटाळा झाला आहे. त्यामुळे आता पीक विमा कंपन्या लवकरात लवकर पीक विमाचे पैसे शेतकऱ्यांना देणार आहे, यात काही शंका नाही. कारण का बघा, पीक विमा कंपन्या जर लवकरात पैसे दिले नाही तर त्या अडचणीत येऊ शकतात. पीक विमा कंपन्यांना सक्त ताकीद दिली आहे की लवकरात लवकर शेतकऱ्यांच्या खात्यावरती पैसे जमा करायचे आहे. त्यामुळे आता 1 रुपया पीक विमाचं मॉडेल सरकारने बंद केलं आहे आणि नवीन यील्ड क्रॉप बेस वाईज जे काही पॅटर्न आहे त्या पर्सेंटेज वाईज पीक विमा आता आलेला आहे. गेल्या काही सीझनमध्ये आपण जर बघितलं तर शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या नुकसानीमुळे शेतकऱ्यांना अतिशय मोठ्या संकटाला, आर्थिक संकटाला तोंड द्यावं लागत आहे. परंतु आता जर लवकरात लवकर पैसे आले तर नवीन पीक उभारणी असेल, पिकाची खुरपणी असेल, पिकाची नांगरणी असेल किंवा इतर जे काही बियाणे असेल, औषधे असेल, यांची जे रखडलेली बिलं आहे ती शेतकरी लवकरात लवकर देऊ शकतील. म्हणजे सरकारने लवकरात लवकर पीक विमा शेतकऱ्यांना देण्यात यावा असं सर्व शेतकऱ्यांचं बऱ्याच दिवसापासून आपल्याला कमेंट येत आहे. परंतु आता पीक विमा लवकरात लवकर सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. आपण स्टेटस चेक करायचा आहे. काल परवा आपल्याला कमेंट पण आलेला आहे की आमचा पीक विमा सक्सेस दाखवत आहे, परंतु अजूनही खात्यावरती जमा आलेला नाही.
साधारणतः 2500 कोटी रुपये केंद्र आणि राज्य सरकार मिळून पीक विमा कंपन्यांना देण्यात आलं आहे. जे काही मागच्या वर्षीचं मॉडेल होतं कप अँड कॅप मॉडेलनुसार साधारणपणे 1000 कोटी रुपये शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे. पात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा PMFBY प्रधानमंत्री फसल बीमा योजना अंतर्गत जाहीर केलेली आहे. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट असेल, KYC संबंधित काही प्रॉब्लेम असेल किंवा इतर काही अडचण असेल तर कमेंट करून सांगा. पीक विमा संदर्भात आपण रोजच्या रोज 100% ॲक्युरेट माहिती आपणासाठी देत असतो. पीक विमा संदर्भातील लेटेस्ट अपडेट जाणून घेण्यासाठी, त्याचबरोबर हवामान असेल किंवा इतर शेतकऱ्यांच्या जे काही समस्या असतील, याला जे काही आपल्याला महत्त्वाचे मुद्दे असतील ते आम्हाला कमेंट करून सांगा. आपण त्याविषयी व्हिडिओ बनवणार आहोत. व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असेल लाईक, सबस्क्राईब, शेअर करून आपण कोणत्या तालुक्यातून व्हिडिओ बघत आहात हे कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. अशाच पद्धतीने आम्हाला कमेंट करा जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर येईल. धन्यवाद.